शिरपूर शहरातील कुंभारटेक परिसरात दोन गटात तुफान दगडफेक. दुचाकीतील पेट्रोल चोरीच्या कारणावरून झाली दगडफेक. दगडफेकीत दोन जखमी. शहर पोलिसांचे शांततेचे आवाहन. दिनांक चौदा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीच्या पूर्व संध्येला आपण या ठिकाणी आलेलो आहोत नेमकं कुंभारटेक या परिसरावर आणि दोन गटांमध्ये या ठिकाणी तुफान दगडफेक झालेली आहे. पेट्रोल चोरीचं हे कारण होतं आणि या ठिकाणी तुफान दगडफेक झाली असून काही लोकसुद्धा ही जखमी झालेली आहेत. तर बघूया नेमकी शिरपूर शहरात शांत असणाऱ्या या शिरपूर शहरामध्ये ही काय घटना घडली ती.
शिरपूर शहरातील कुंभारटेक परिसरातील मदिना मोहल्ल्यात रविवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास दुचाकीमधून पेट्रोल चोरीच्या संशयावरून दोन गटात वाद झाला. या वादात दोन्हीकडून जमाव गोळा झाल्याने वाद वाढला. त्यात तुफान दगडफेक झाली. त्यात दगड, विटा, लाठ्या, काठ्यांचा सर्रास वापर करण्यात आला. या दगडफेकीत विष्णू वाणी व नदीम शेख हे जखमी झालेत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिसर रात्री शांत केला. या प्रकरणी रवींद्र बाबूलाल बडगुजर राहणार कुंभारटेक शिरपूर यांनी एम एच अठरा ए एच सत्तेचाळीस तीस या क्रमांकाच्या मोटरसायकलमधून पेट्रोल कोणी काढले असे विचारल्याने संतापलेल्या तौसिफ खलील शेख याच्यासह आकिब शेख, बाबा मंसुरी, अबुजर शेख, दानिश बागवान, नदीम शेख, मुस्ताक शेख, शाहिद शेख, सईद पिंजारी, सादिक पिंजारी, सलमान पिंजारी, सादिक काल्या, अझर शेख, आकिब शेख, नवीन शेख, एजशाम शेख, इम्रान शेख व साहिल सय्यद यांच्यासह पंधरा ते वीस जणांनी दगड व विटांनी हल्ला चढविल्याची फिर्याद दाखल केली. तर दुसऱ्या गटातर्फे शैना शेख, खलील शेख वय पस्तीस राहणार मदिना मोहल्ला शिरपूर यांनी फिर्याद दाखल केली. त्यानुसार रवींद्र बडगुजर, विनोद कुंभार, विजू कुंभार, अतुल माळी, अक्षय चौधरी, कमलेश चौधरी, बंटी महाजन, गोपाल माळी सर्व राहणार माळी गल्ली शिरपूर व इतर अनोळखी पाच ते दहा अज्ञातांनी पेट्रोल चोरी संबंधित काही एक न ऐकता तौसिफ यांच्या कानाखाली मारून मोठमोठ्याने शिवीगाळ करून आम्हाला दगड व विटा फेकून नदीम सलीम शेख यास जखमी करून दहशत निर्माण केल्याची तक्रार दाखल केली.
दादा, काय प्रकार घडला?
मी जेवण करताना जेवण करून बाहेर पावथरीवर बसलेलो होतो. पावथरीवर बसलो आणि तेवढ्यात दगड येऊन गेला तिकडून डोक्यावर.
बाहेर काय प्रकार होता तुम्हाला कल्पना नाही का त्याची?
नाही, तिकडं झगडा होत होता तो. त्यांनी डायरेक्ट दगडफेक केली आणि तिकडून.
क्या होगा?
क्या पता मैं इधर से बाइक लेके आया तो डायरेक्ट सर पे मेरे चोट लगी, बाहर निकला तो गली के।
बाकी मॅटर कुछ मालूम?
नहीं, कुछ भी नहीं पता मेरे को.
दाखल फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील सव्वीस जणांसह वीस ते तीस अज्ञातांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास शहर पोलीस करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
दादा, नेमका काय प्रकार घडला होता?
मी कामावर आलो, जेवण केलं, घरी जेवण करून झोपलो.
हां.
झोपल्यानंतर बाजूमधला माझ्या का भावाचा मुलगा आहे, त्याने सांगितलं की काका गाडीमध्ये पेट्रोल वास येतोय. त्याने पाहिलं ते कोणीतरी पेट्रोल चोरताना दिसलं त्याला. मग आम्ही बाहेर आलो. मी बाहेर आल्यानंतर त्याला विचारलं होतं, का रे कोणी पेट्रोल चोरला, फक्त नाव सांग म्हटलं मला. त्यांनी नाव सांगितलं आणि डायरेक्ट त्याने हमला चालू केला, मारायला चालू केला त्यांनी बाहेर नाव आला सगळ्यांना.
तुम्ही पाहिलं का त्याला ज्याने पेट्रोल चोरलं होतं?
नाही, त्याला नाही पाहिलं मी.
हां हां.
त्याच्यासोबत जो एक पोरगा होता लहान, त्याला फक्त मी विचारलं की का रे कोण होता पेट्रोल चोरणारा, त्याचे नाव सांग.
हां हां. हां हां.
तेवढं त्या त्याचा जो भाऊ होता कोण होता, त्यांनी डायरेक्ट मारणं चालू केलं त्याने.
एवढी दगडं कसं काय आली मग या ठिकाणी?
त्यांनी त्यांनी तिकडे नाही का हमला चा- चालू केला त्यांनी. आम्ही फक्त चार पाच लोक होतो, माझ्या घरच्या परिवार, बाजूमधला परिवार.
कुणाला लागलंय? कुणाला लागलंय दगडा?
मग दगड लागले तर मला लागले, आता घरात आले दगड, घरामध्ये दगड आलेले आहेत.